मेथीची कोरडी भाजी तर सर्वांनाच माहिती आहे, पण methiche aalan हे कोणाकोणाला माहिती आहे मला कमेंट करून नक्की सांगा. मी इथे कढईमध्ये तेल गरम केलं आहे. मोहरी, जिरे, भरपूर प्रमाणात लसूण, मिरची, कांदा, हळद घालून छान शिजू दिलं. टॅमॅटो पण वाफेवर छान शिजू दिलेत. त्यानंतर आपल्याला स्वच्छ धुतलेली मेथी यामध्ये घालून वाफेवर होऊ द्यायची आहे. त्यानंतर थोडं तिखट, चवीपुरतं मीठ आणि थोडी साखर आणि त्यामध्ये तुम्हाला किती प्रमाण हवं आहे त्यानुसार पाणी घातलं आणि तीन चमचे मी तांदळाचं पीठ इथे या याची मी स्लरी बनवून घेणार आहे. तर बघू शकता मी स्लरी एकदम थोडी पातळ बनवली आहे, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट पण नाही. आणि पाणी उकळायला आलं की त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून ही स्लरी घालायची आहे. पंधरा मिनटं मी छान उकळवून घेतलं. कोथिंबीर घालून गॅस बंद केला. चपाती किंवा भाताबरोबर मस्त लागते हे methiche aalan.